रामकृष्ण हरी. मी हरिभक्तीपरायण विकास लवांडे. आज मी Satyagrahi या यूट्यूब चॅनलवर तातडीने आलो आहे. याचं कारण असं, मी एक वारकरी संप्रदायातला अभ्यासक आहे. माझ्या घरात 3 पिढ्या वारकरी संप्रदाय आम्ही आचरण करतो आणि alandi पंढरीची वारी आमच्या कुटुंबात आहे, वारकरी दिंडी आमच्या कुटुंबात आहे. आणि म्हणून आज मला तातडीने या विषयावर बोलायला यावं लागतं. याचं कारण असं, उद्या 4 फेब्रुवारीपासून तर 11 फेब्रुवारीपर्यंत 7 दिवस जवळपास वेगवेगळे कार्यक्रम, भरगच्च कार्यक्रम देवाची alandीला होत आहेत. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या त्या भूमीमध्ये हे जे काय कार्यक्रम होणार आहेत वेगवेगळे, ते सगळे RSS प्रणित कार्यक्रम आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आयोजित केलेले उत्तर भारतातली सगळे महाराज मंडळी, जी आपल्या महाराष्ट्रातल्या संत नामदेव, ज्ञानदेव, तुकाराम महाराज, एकनाथ, सावतामाळी, चोखामेळा, जनाबाई, मुक्ताबाई या सगळे जे आपले 34 संत आपले महाराष्ट्रातले होऊन गेले, त्या भागवत वारकरी संप्रदायाच्या सर्व संतांनी, वारकरी संतांनी ज्यांच्याशी संघर्ष केला, ज्या विचारधारेशी संघर्ष केला, ज्या तत्वज्ञानाशी संघर्ष केला, त्या सगळ्या sanatani प्रवृत्तीच्या आणि सनातन धर्माचा प्रचार प्रसार करणाऱ्या सगळ्या त्या उत्तर भारतातील महाराज मंडळी, महंत वगैरे बाबा बुवा उद्यापासून alandीत येणार आहेत. आणि या सगळ्या बुवा बाबा महंतांनी जो काय हैदोस उद्या alandीत घालायचं ठरवलंय, हे बऱ्याच दिवसापासून षडयंत्र आहे, सातत्याने ते सुरू आहे. govind Devgiri महाराजांचं काहीतरी पुण्यतिथी जन्मोत्सव सोहळा तिथे त्यांनी आयोजित केलेला आहे. govind Devgiri महाराज म्हणजे तेच ज्यांनी राम मंदिराचे प्राणप्रतिष्ठेच्या वेळेस भाषण केलं होतं नरेंद्र मोदींच्या समोर आणि ज्यांनी छत्रपती शिवरायांचा अवमान केला होता, त्याच govind Devgiri महाराजांचा जन्मोत्सव इथे या ठिकाणी आपल्या सर्व वारकरी संप्रदायाच्या नाकावर टिचून त्या ठिकाणी alandीमध्ये होणार आहे. तिथे अनेक साधू महंत जे येणार आहेत ते सर्व त्या कर्मकांडाला मानणारे, चातुर्वर्ण्य व्यवस्थेला मानणारे sanatani प्रवृत्तीचे आहेत, जे की भागवत वारकरी संप्रदायाच्या तत्वज्ञानाच्या विरुद्ध आहेत. आमच्या संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं होतं हरिपाठामध्ये, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. परंतु आमच्या सगळं ज्ञानेश्वर महाराजांचं तत्वज्ञान गुंडाळून ठेवून त्या ठिकाणी 81 कुंडीय महायज्ञ होणार आहेत. रोज त्या ठिकाणी एक वेगळे यज्ञ आहेत. वेदशास्त्राचं पारायण वगैरे त्या ठिकाणी केलं जाणार आहे. काही महाराज मंडळी आपल्यातली हाताशी धरलेली आहेत त्या लोकांनी, मग ते वारकरी शिक्षण संस्थेतले काही लोक आहेत, संदीपान शिंदे, बंडातात्या कराडकर, चंद्रशेखर देगलूरकर, पांडुरंग महाराज घुले, भास्करगिरी महाराज वगैरे असे काही महाराज मंडळी वारकरी संप्रदायातली हाताशी धरून त्या लोकांनी इथं वारकरी संप्रदायावर वैचारिक, सांस्कृतिक, तात्विक अतिक्रमण चालवलेलं आहे. आणि हे बरेच वर्षाचं षडयंत्र आहे. परंतु त्यांना सध्या राजाश्रय 2014 पासून नरेंद्र मोदींचा मिळाल्यामुळं, भारतीय जनता पार्टीच्या राजाश्रयामुळं या मंडळींनी महाराष्ट्रातला वारकरी संप्रदाय पायदळी तुडवण्याचं काम चाललेलं आहे, संतांचं तत्वज्ञान पायदळी तुडवण्याचं काम चाललेलं आहे. आणि हे माझ्यासारखा एक अभ्यासक वारकरी सहन करू शकत नाही, कारण आमच्या संतांनी सांगितलं, आमचे एकनाथ महाराज म्हणाले होते, वेदांचा वेदार्थ, शास्त्रांचा शास्त्रार्थ, आमचा परमार्थ वेगळाची, श्रुतीचे निज वाक्य पुराणीचे गुज, आमचे आहे निज वेगळेची, तत्वांचे परमतत्व महत्वाची आले, आमुचे सोनुले नंदाघरी, एका जनार्दनी ब्रह्मांडाचा जीव, आमुचा वासुदेव विटेवरी. आणि मग अशा पद्धतीने पुन्हा एकदा एकनाथ महाराज म्हणतायत, तंत्र मंत्रा नोहे बळ, भक्ती प्रेमळ पाहिजे, आगमा निगमाचा पसारा, उगाची भारा चिंध्याचा, वेदशास्त्रांची घोकणी, ती तो कहाणी जुनाट, पुरातन वाटा असती बहु, त्या त्या न घेऊ यामाजी, एका जनार्दनी सोपा मार्ग, संत संघ चोकडा. अशा पद्धतीने संतांनी आमच्या आसूड वेढलेले आहेत, कर्मकांडाला विरोध केलेला आहे. चंद्रभागे स्नान विधी तो हरिकथा, समाधान चित्ता सर्व काळ, असं आमचे संत सांगून गेले. मग आता उद्या जे महाराज मंडळी उद्यापासून संत महंत बुवा बाबा जे गोविंददेव गिरी महाराजांच्या निमित्ताने तिथं जे काय यज्ञ तंत्र मंत्र करायला येणार आहेत, त्या सर्वांनी उद्यापासून 7 दिवस तिथं सर्व येणाऱ्यांनी त्या इंद्रायणीमध्ये स्नान करायचं आहे रोज सकाळी. जर इंद्रायणीमध्ये तुम्ही स्नान केलं नाही तर तुम्ही ढोंगी आहात, भोंदू आहात, धंदेवाईक आहात, स्वयंघोषित संत आहात, स्वतःला डिग्र्या लावून घेता स्वतःच्या संताच्या. वारकरी संप्रदायामध्ये फक्त हरिभक्ती परायण आहे, कुठलंही कुणी स्वतःला संत म्हणून घेत नाहीत, कुणी स्वतःला कुठली उपाधी लावत नाही वेगळी. इथे फक्त हरिभक्ती परायण एवढीच उपाधी चालू असते. इथे अधिष्ठान ग्रंथ आमचे ठरलेले आहेत, ज्ञानेश्वरी, गीता भागवत, तुकाराम महाराजांची गीता, एकनाथी भागवत, सगळे संतांचे साहित्य, हरिपाठ, एवढं आमचं फक्त अधिष्ठान ग्रंथ आहेत. याच्यावर प्रबोधन करा. आमच्या संतांनी जे उपदेशपर अभंग केले ते तुम्ही का घेत नाहीत? आणि म्हणून आमच्या संतांनी जो संघर्ष केला तो कर्मकांडाच्या विरुद्ध केला, आमच्या संतांनी जो संघर्ष केला तो अंधश्रद्धेच्या विरुद्ध केला, आमच्या संतांनी संघर्ष केला तो जातीभेदाच्या विरुद्ध केला. म्हणून तुकाराम महाराज म्हणले होते, सकळाशी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. पण इथं जे उद्या आळंदीत कार्यक्रम सुरू होणार आहेत हे सगळं वारकरी संप्रदायाचं ब्राह्मणीकरण करण्याचा त्या ठिकाणी मनुवादी लोकांचं षडयंत्र आहे. हे वारकरी संप्रदायातले जे खरे खुरे वारकरी असतील, ज्यांना संतांचा अभ्यास आहे, संतांच्या तत्वज्ञानाचा अभ्यास आहे, संतांनी जे उपदेशभर अभंग सांगितल्यात त्याचा ज्या वारकऱ्यांनी अभ्यास केला, ज्या महाराज मंडळींनी अभ्यास केला आहे, त्याचा सर्वांनी तीव्रपणे विरोध केला पाहिजे, एवढं मला नम्रपणाने सांगायचे. कारण इथे तुकाराम महाराज म्हणले, अवघ्याची झाले सोवळे ब्रह्मांड, विटाळाचे तोंड न देखती. अशा पद्धतीनं जे काय संतांचं साहित्य आहे ते प्रचंड आपल्याला प्रेरणा देणार आहे.
इथे जातीभेदाचा विरोध केलेला आहे, कर्मकांडाचा विरोध केलेला असताना नामदेव महाराज म्हणतात, ब्राह्मण व शूद्र वैश्य नारी नर सर्वासी आधार नाम सत्य. आणि मग असं असताना हे मान्य नाहीये का? आमच्या एकनाथ महाराजांनी सांगितलं, जप जाप्य तप नको अनुष्ठान, पंचाग्नी साधन योग नको, नको तीर्थाटन नको मंत्रावळी, वेदशास्त्र जाळी गुंतू नको, नको आत्मस्थिती नको ब्रह्मज्ञान, भ्रांती भुली जाना नको नको, नको तू करू सायास धरीपा विश्वास, एका जनार्दनास पाहे डोळा. हे आमच्याची संत वचनं ही प्रमाण तुम्हाला मान्य नाहीयेत का? आणि मग असं असताना इथे जे काही मंडळी इथं उद्यापासून येणार आहेत ते आयोजन करणारे आळंदीतलं महर्षी वेद व्यास प्रतिष्ठान, गीता परिवार, संत श्री ज्ञानेश्वर गुरुकुल आणि श्रीकृष्ण सेवा निधी या चार संस्थांनी, ज्या संस्था मनुवादी विचाराच्या आहेत, ज्या संस्था संत विचाराला धरून तत्वज्ञान त्यांचं नाही, ज्या संस्था कर्मकांडाला मानतात, ज्या संस्था जातीभेद मानतात, वर्णव्यवस्था मानतात, या सगळ्या संतांच्या माध्यमातून यांनी या व्यासपीठावर अतिक्रमण केलेलं आहे. वारकरी संप्रदायाचं अधिष्ठान असलेल्या तीर्थक्षेत्र आळंदीमध्ये येऊन नाकावर टिचून हे सगळं ते करत आहेत आणि म्हणून आपल्याला याचा निषेध करावा लागेल. खरे खुरे सगळे त्यांनी ज्ञानेश्वर महाराज घेतलेत फक्त ब्राह्मण म्हणून. ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांनी जात घेतली, परंतु ज्ञानेश्वर महाराजांचे विचार त्यांनी घेतले नाहीत. ज्ञानेश्वर महाराजांना ज्या गोष्टीसाठी त्रास सहन करावा लागला, त्या भावंडांना त्रास सहन करावा लागला, त्यांना समाधी का घ्यावी लागली? ज्ञानेश्वर महाराजांना का त्रास झाला, त्या भावंडांना का त्रास झाला, का त्यांच्या आईवडिलांना देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागलं, याचं विश्लेषण त्या तिथं साथ देणाऱ्या मंडळींनी केलं पाहिजे. तुकाराम महाराजांना का त्यांनी सोबत घेतलं नाही? वारकरी संप्रदायामध्ये ज्ञानोबा तुकोबा ही जोडी कुणीच फोडू शकत नाही. हा जो ज्ञानोबा तुकारामाचा मंत्र आहे, ज्ञानोबा तुकोबाची जोडी फोडणारे हे वारकरी संप्रदायाचे विरोधक आहेत. हे सगळ्या वारकरी संतांच्या वारकऱ्यांनी लक्षात घ्यावं. मला नम्रपणाने सांगायचे, हे मनुवादी लोक जे उत्तर भारतातून संत स्वतःला स्वतःला घोषित करून घेतात, जो बागेश्वर बाबा तुकाराम महाराजांच्या विरोधात बोलला तो तिथे येणार आहे. बरीच मंडळी आहेत ती महंत मंडळी सगळे 5 स्टार आहेत, जे पैसेवाले आहेत, धंदेवाले आहेत. आणि या सगळ्यांनी वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान पायतळी तोडत असताना खरे जे वारकरी आहेत, खरे जे संतांना मानणारे लोक आहेत, यांनी याचा तीव्र निषेध केला पाहिजे, धिक्कार केला पाहिजे. जोग महाराजांच्या नावाने जी वारकरी शिक्षण संस्था आहे, जे मोठे बुवा तिथं त्या ठिकाणी काम करत होते, त्या जोग महाराज शिक्षण संस्थेतले जे विश्वस्त मंडळी असतील, ज्ञानेश्वर महाराज संस्थानातले जे विश्वस्त मंडळी असतील, यांनी सुद्धा याचा धिक्कार केला पाहिजे. कुठल्याही पद्धतीने त्या ठिकाणी जे काय भाजपाचे RSSचे प्रमुख तिथे येणार आहेत, योगेश तिथं ते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री येणार आहेत, योगी आदित्यनाथ, नितीन गडकरी येणार आहेत, देवेंद्र Fadnavis येणार आहेत, एकनाथ शिंदे येणार आहेत. ही सगळी जी भारतीय जनता पार्टीचे मंत्रिमंडळ आहे, राजसत्ता घेऊन या धर्मसत्तेच्या पाठीशी उभी आहेत, जेणेकरून आपल्या वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान जे सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहे, सगळ्यांना समान अधिकार देणार आहे, समता, बंधुता, सामाजिक न्यायाचं तत्व सांगणार आमचं तत्वज्ञान या ठिकाणी पायदळी तोडं जाणार आहे उद्या जाहीरपणे नाकावर टिचून, कारण त्याला भारतीय जनता पार्टीचा राजाश्रय आहे. तिथले सगळे मंत्री त्या ठिकाणी येणार आहेत. आणि म्हणून RSS विश्व हिंदू परिषदेच्या लोकांनी या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या तिथं govind Devgiri महाराजांच्या निमित्ताने जे काय 4 तारखेपासून 11 तारखेपर्यंत फेब्रुवारीपर्यंत जे काही कार्यक्रम आळंदीत ठेवलेले आहेत, हे सगळे कार्यक्रम याचा विरोध करण्यासाठी सगळ्या वारकऱ्यांनी पुढं आलं पाहिजे, सगळ्यांनी बोललं पाहिजे. अन्यथा आपल्या संतांचा ज्ञानोबा तुकोबा नामदेवांचा वारकरी संप्रदाय धोक्यात आलेला आहे, त्याचं ब्राह्मणीकरण सुरू आहे, मनुवादी विचार त्या ठिकाणी रुजवले जात आहेत. एवढंच मला या निमित्ताने सांगायचे. पुन्हा एकदा त्या govind Devgiri महाराज असतील, त्यांचं आयोजन करणाऱ्यांचा सर्वांचा मी धिक्कार करतो, निषेध करतो. भारतीय जनता पार्टी आमच्या वारकरी संप्रदायाचा अपमान करते, त्या भारतीय जनता पार्टीचा त्यांच्या मंत्रिमंडळाचा, त्यांच्या नेत्यांचाही मी निषेध करतो.